Csc चालक दिग्रस तालुक्यातील लाख रायजी गावात शेतकऱ्यांची पीक कर्ज मागणी अर्ज स्वीकारण्यात येत आहे. त्यासाठी लागणारी शासकीय फी भरण्यासाठी राजस्व तिकीट अवघ्या एक रुपयाला असून ते पाच रुपयाला अवैध किमतीने आवाकी सव्वा भावात विक्री करत आहे. असे ग्रामस्थांची दिशाभूल करून महा ई सेवा सुद्धा चालवत असून अनेक ग्रामस्थांची दिशाभूल करून गंडा घालण्याचे काम करत आहे. यावर संबंधित अधिकारी यांनी चौकशी करून तात्काळ कार्यवाही करावी. आपण पाहत आहात Indian news twenty four साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट.
आम्ही.